प्रत्येक जणाचं नाव ओनली बकास नुसता बकास प्रत्येकाच्या तोंडात उस्ता बाकासूर बकासूर नुसतं सातारा जिल्ह्यामध्ये आला तोफानी गर्दी व्हायची मी त्या सातारा जिल्ह्यामध्ये एक छोट्याशा गाव म्हणतो गोवाऱ्या गावातला आता जव्हापासून बकासरून भोगिन आणि वाईप होतात मी व्हिडिओ घेतली माझ्या मोला माझ्या मुला घेतो मला कधी नाराज केला नाही अरे काय नव्हतं मी यात्रे फोड ऐकतो पण ज्या दिवशी बकासूरी पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी माझ युट्यूब चॅनल सांगायला लागलं मला वीस के चाळीस के पन्नास के एक लाख माझी सबस्क्राईब मोहीला त्याच्या बकासुर आपल्या आशीर्वाद झालं आणि मी वचन दिलं होतं सलग दोन मैदाना हिंदी पेडगावचा मान करी झाला होता आणि ते सवी हॅट्रिक व्हावी मी म्हणून माझ्या आई भरपूर आजारी होती आईसाठी माझा मागितला होता बकासूर माझ हॅट्रिक होते माझ्या आई थोडं बरं करूर सगळ्याच्या आशीर्वादा सगळ्या फॅन्सच्या फोलताना माझ्याही बरी झाली पण जे तुम्ही घडलं डोळ्यानं पेडव्याच्या मध्यानं बघितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं डोळ्यानं असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं सगळ्यांनी होसावी केला होता पर शेवटी परमेश्वर काय मी वचन होतं दिले हो झाले मी दोनशे वीस किलोमीटर बिना चप्पल झालं मग काही सप्ना आला माझ्या मग स्वप्न आले मी हॅट्रिक तुझी पूर्ण केल्या मी तुझा विठ्ठला सगळ्या वार मला वचन दिलं की तू जा मला सर्वांनी सोपट दिला पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात त्रास झाला नाही या बाकासो मला काही दिलं मला नाव दिलं बाज सगळ्याच्या काळात पाहिलं सगळ्याच उंचावर आणलं तरी आपण शेवटी वाईटच का मामाबद्दल बोल तुम्ही पहिलं चांगलं करा मामाने जर पहिलं चांगलं चांग केलं असतं तो गैर गरिबासून पहिला उजारात कोणी आणला असत प्रत्येक जर पहिल्यावर टॉपअप पाळायचं म्हणलं तस प्रत्येक गरीब नंदी पण पाळला आपला आपला उजारत आणला तरी आपल्या बकासुरवर असं आहे पण आपला बाकासुर कुणाला थांबत नाही कोणी बी किती बी काय बी दे सर्व नंदी आपले गरीबच आहेत प्रत्येक नंदीला आज बकासुर आपल्या उजारात आणण्या एवढं बकासूर नाव आपल्या देशात झाले त्यामुळे मी तो करतो की आपला बकासूर अजूनपर्यंत थांबणार नाही त्याला वाटते कोणी काय केलं असेल किंवा काय असं बोलतंय त्यांनी कधी बी असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन पोहतो गटारात दोन गटाला फायनल पात्र येतो या असा आपला रेकॉर्ड असा जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आल्याशिवाय मैदानच भरत ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही अशी पब्लिक येत नाही तुम्ही कधी बी अंदाज करा कधी बी आपल्या साईडला या कधी सत्ता जिल्ह्या जोपर्यंत आधार असू मैदान किंवा ओपन असू मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा तुमचं पन्नास हजाराचं मैदान देत नुसता बघाच राहिलं ना अख्खी दुनिया म्हणतात अख्खा तालुका त्या बघासाठी एवढं अजून काय कमवलं बघा तुम्ही अजून काय कमावलं पाहिजे पास महामांचं नाव मोहील सिन्हा मोहिल चांगला मोहीलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत बारक्या म्हणजे ह्या गोट्याला धारा काढताना पण आज मोहिल ला कुठं पाठवले मामा कुठे उचलून ही आपल्या बाकासुन घडवून दिले ती असं नसते की मी उठून लगेच करेन मी लगेच मोठा होईल मस्त मी ऐंशी लाखाची नव्वद लाखाची एक करोडची खरेदी करताय पण नाव करणं गोष्ट नाही आज मामाला कोण ओळखत आज महिला कोण ओळखत होतं का वैभव कोण ओळखत होतं का कोण ओळखत होत पण ह्या सात ते आठ वर्षाची बाकासून आत्ता सांगतो मी त्यांकेश पेडगाव मध्ये सलग तीन नंबरचा मान झाला झालाय तर झालाय रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही कोणी म्हणजे कोणीच रेकॉर्ड तोडू शकत नाही सलग हॅट्रिक केलेला आहे सलग दोन महिन्यात एक नंबरचा मान करेल मागच्या वर्षी आदतला एक नंबरचा मान करेल हीच आपली हॅट्रिक होती कोणी मी हॅट्रिक मोडावा मी बघा सुद्धा आशिर्वाद सांग कोणी सोडू शकत नाही दशम हेंदे दशम हे केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहित आहे बापू हे रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणीच करू शकत नाही एवढं लवकर कोण कोण बैला दहा दिवसात होतात पंधरा दिवसांतात पण असा एक मेव आपला बकासुर आहे की असा एक विठ्ठल आहे की दोन ना मुली शेअर त्याला माहित मा आहे तर आणतात का आणतात आपल्या आपल्या सर्व माणसा त्यांना दाखवण्यासाठी आपण किती महिला मंडळ त्याची ते पूजा करतात सर्व म्हणजे आपल्या घराचा सदस्य एकच सदस्य आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक पण हॅट्रिक माहित आहे पेडगावच्या मैदाना हॅट्रिक झाल्या त्यामुळे मित्रांनो कोणी नाराज नका जर मला कशा रूपात आला मला कोणत्या रूपात आला असं कोण रुटू सुटू चालून येणार नाही आज मामानी आहे ना आख्या महाराष्ट्राने मला बघ कसा चालत होतो सगळ्यांनी माझा पाठला केला सगळ्यांनी गाडी दोन दोन तीन तीन चार माझा पाटला केला हे म्हटलं माझ्यावर चाला तुझा अजिबात पादुकरामधे काल रात्री माया माझ्या माझी टोल नाक्याच्या युअस माझा पाय उचल नव्हता पण डोळं झाकल नाही आपला हा प्रवास पूर्ण करायचा जेव्हा काल रात्री मी टोल नाक्या पोचत सकाळी साडेतीन वाजता सा बाहेर पडलो अजूनपर्यंत नॉन टाम घेतो पोहोचतो आजिपर्यंत माझ्या पायाला अजून असा त्रास झाला पा। सर्वजण भेटले काय सर्वांनी पाणी दिलं सर्वांनी खायला दिलं सर्वांनी चहा दिला सर्वांनी मला मदत केली आपल्या विठोला पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली पंढरची वारकरी सोडून आपल्या शिरोमध्ये मला भेट शिरो मध्ये मला मला की नाही दिला आपल्या खरोखरच हा बकासूर असा पुन्हा घडू शकत नाही जोपर्यंत आपला बकासूर आहे जोपर्यंत अक्क महाराष्ट्र जोपर्यंत फुलच भरणार जोपर्यंत अख्खा बा अख्खा जे अख्खं जग आहे जिथं बकासूर जाईल तिथं आपलं फुल मैदान भरणार म्हणजे शब्द आहे आपला असे होणार होणार कोणी बी आता बाप्पा अन्याय करून देण्याय कुणी बी काय पण आणू नये त्या अन्यायचा बदला आपला बाप्पाचा शंभर टक्के घेणार म्हणजे घेणार